आणि खूप दिवसांनी गावाकडे मस्त ऊन पडले, कारण गेले अनेक दिवस पाऊस होता, जोरदार पाऊस होता आणि आता थोडंसं ऊन पडले, पण ऊन पाऊस आहे, पण बरं वाटलं खूप दिवसांनी. म्हणजे जवळपास महिन्याभराने ऊन पडलं असं म्हटलं तरी चालेल बघा, कारण आता जवळपास दहा मिनटं झाली ऊन आहे. आणि नाही ते इतके दिवस कसं होतं की थोडंसं एक दोन मिनटं असं वा वाटायचं की ऊन पडेल ऊन पडेल आणि पुन्हा पाऊस चालू व्हायचा. तर अशा प्रकारे मस्त दिवस आजचा वाटतोय. नमस्कार, मी Sandeep Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मस्त ऊन पडले आता आणि आज आहे मंगळवार आणि मंगळवारी मी आता चाललो आहे कणकवलीला, माझं काही काम आहे म्हणून. आणि कणकवली बाजारपेठेमध्ये आज बाजार भरतो, कारण मंगळवारचा बाजार असतो कणकवलीचा. तर आता आपण कणकवलीला चाललो आहे आणि कणकवलीला आजचा माहोल कसा आहे तो बघूया आणि बाजार पण कशा प्रकारे भरला आहे तो सुद्धा बघूया. आणि जर आपण कणकवली रेल्वे स्टेशनला जाणार आहोत, कारण त्या ठिकाणी नवीन रेल्वे स्टेशन बनलं आहे, ते कशा प्रकारे बनलं आहे ते सुद्धा बघूया आपण. म्हणजे सुशोभीकरणाचं काम चालू आहे सध्या कोकणामध्ये आणि आपली जी महत्त्वाची जी मोठी मोठी स्टेशन आहे ज्याच्यामध्ये कणकवलीचा पण उल्लेख होतो, तर ते म्हणजे कशा प्रकारे त्यांचं ते डेव्हलपमेंट झाले ते बघूया. आणि काय आपण आता त्या ठिकाणी जाऊन कशा प्रकारे हे सुशोभीकरण केले ते बघूया. आणि कणकवलीमध्ये आपण फेरफटका मारणार आहोत, कारण आज मंगळवार असल्यामुळे कणकवलीचा बाजार आहे, त्यामुळे बाजाराची सुद्धा मजा घेऊया. तर आता आपण जाऊया कणकवलीला आणि तिकडे आपण अधिक माहिती घेऊया. आता आपण पोहोचलो कणकवलीला आणि इकडे रिमझिम पाऊस चालू आहे. हे बघा, बाजारामध्ये गाड्या बघा किती आल्या, सर्व भाजीवाल्यांच्या गाड्या इकडे. इकडे आता पाऊस चालू झाला आहे.
आणि इकडे अळंबी आहे. अळंबी कसं वाटतो हा? शंभर रुपये. थांब, येते येते थोड्या वेळाने.
हे बघा, हे बघा, शंभर.
शंभर अळंबी आहे तिकडे. ही दोनशे तीन बोलली. थोड्या वेळाने घेऊया. पहिला आपल्याला जायचं आहे रेल्वे स्टेशनला. रेल्वे स्टेशनला जाऊन नंतर मी बाजारात येईन, तुम्हाला बाजार दाखवेन. नेहमी इकडे जास्त दुकान असतं, पण आता बाजार असल्यामुळे सगळी दुकान आतमध्ये असतं जास्तीत जास्त, ते गर्दी आहे लोकांची. आणि आता आपण रेल्वे स्टेशनला पोहोचलोय. बघा इकडे असं मोठं असं गेट बनवते, काम चालू आहे अजून. आता आपण रेल्वे स्टेशनकडे जाऊया. म्हणजे तुम्हाला आता गावी आलात ना तर एअरपोर्टवर आल्यासारखं वाटेल, अशा प्रकारचं तिकडे बनवलेलं आहे. आणि बाहेरून बघितल्यानंतर आपला आपण एखाद्या एअरपोर्टवर आलो असं वाटेल, असा लुक दिलाय पूर्ण. तर आता आपण आतमध्ये चाललोय. पहिल्यांदा मी बाहेरून दाखवलं, पहिल्यांदा मी ना तुम्हाला प्लॅटफॉर्मवर घेऊन जातो, नंतर आपण पूर्ण फिरून बघूया, कारण माझ्यासाठी प्लॅटफॉर्म महत्त्वाचा आहे, कारण प्लॅटफॉर्ममध्ये काय चेंजेस केलेत ते बघूया आणि बघूया काय त्या ठिकाणी सुविधा केल्यात. तर आता मस्त बनवलं इकडे, म्हणजे पूर्ण एअरपोर्ट लुक दिला या ठिकाणी. आणि या बघा इकडे सुंदर सुंदर ग्राफिटी आहे, छत्रपती शिवाजी महाराज मालवण किल्ला इकडे पेंटिंग केलंय, पूर्ण वॉल पेंट केलंय ग्राफिटी. त्या बाजूला पण तसंच आहे समोर. तर आता पहिल्यांदा मी आतमध्ये जातोय आणि मग पुन्हा बाहेर येऊन तुम्हाला पूर्ण बाहेरचा परिसर दाखवतो, कारण लोकांचा संबंध जास्त करून प्लॅटफॉर्मशी असतो आणि प्लॅटफॉर्मवरती काय सुविधा केल्यात ते बघूया. तर मी आता आतमध्ये चाललोय, आता आपण वरती चाललोय प्लॅटफॉर्मवर. तर आता मी वरती आलोय आणि बघूया शेड काय लांब केली काय, कारण शेड तर तेवढीच दिसते मला पहिल्यापासून. म्हणजे जो महत्त्वाचा पॉईंट होता ती म्हणजे प्रवाशांसाठी इथे शेड भरणं, कारण हे बघा पाऊस चालू आहे सध्या. जर तुमची ट्रेन आली आणि नेमका पाऊस आला की उन्हाळ्यात म्हणजे इतर बी ऊन लागतं, तर शेड नाही वाढवली. म्हणजे ठीक आहे सुशोभीकरण केलं ते चांगलं वाटतंय, पण ह्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्याच्यावरती लक्ष नाही आहे, त्याच्यामुळे प्रॉब्लेम आहे. म्हणजे तुम्हाला फक्त सेल्फी काढायला मिळेल, खाली गेल्यानंतर. पण इकडे चुकून तुमची ट्रेन आली नाही, तुम्ही भिजलात तर विषय संपला. मग तुम्ही सेल्फी कसली घेणार ते ठरवा. कारण हे बघा इथून सगळा प्लॅटफॉर्म आहे तसाच रिकामी आहे, म्हणजे वरती शेड नाही आहे पहिल्यापासून. ही शेड फक्त एवढीच आहे जी आपण नेहमी बघतो तेवढी शेड आहे सध्या कणकवलीला. म्हणजे प्लॅटफॉर्म क्रमांक एकला, इकडे दोनला तर शेडच नाही आहे, म्हणजे ते पूर्ण मधी मधी शेड आहेत तेवढेच. आता सध्या मालगाडी थांबली, मालगाडी गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो मी. म्हणजे मूलभूत गरजेकडे दुर्लक्ष करून सुशोभीकरण केलं गेलं असं माझं तरी मत आहे. सुशोभीकरणाबद्दल म्हणजे ते केलं ते चांगलं आहे, त्याच्याबद्दल वाद नाही, पण ही जी व्यवस्थित जी म्हणतात ना की बेसिक गोष्ट तर केली पाहिजे होती. कारण पहिली शेडला तेवढे जर सुशोभीकरणाचे अर्धे पैसे शेडला घातले असते आणि सुशोभीकरण थोडक्यात केलं असतं तरी चाललं असतं, कारण ते फ्यु म्हणजे भविष्यात सुद्धा करता आलं असतं. पण हा प्रॉब्लेम गेला पाहिजे, कारण हे महत्त्वाचं ठिकाण आहे, म्हणजे महत्त्वाचं स्टेशन आहे आणि खूप साऱ्या म्हणजे खूप मोठा एरिया कणकवलीला मिळतो. कारण देवगड तालुका आणि म्हणजे सगळ्यात ट्रेन काय ते इतर स्टेशनला थांबत नाही, पण कणकवलीला खूप साऱ्या ते ते म्हणजे आपल्या महत्त्वाच्या खूप साऱ्या ट्रेन थांबतात. त्याच्यामुळे खूप मोठा इकडचा एरिया ह्या म्हणजे स्टेशनशी कनेक्टेड आहे. आणि बघा आत्ताच पाऊस आला बोलता बोलता, म्हणजे अशा धोधो पावसात जर तुम्हाला तुमची ट्रेन आली तर तुम्ही काय करणार? तुम्हाला भिजण्याशिवाय पर्याय नाही. जर तुमचा चुकून तुमचा डबा इथे कुठेतरी मध्ये आला समोर, तर इथून इथपर्यंत येईपर्यंत ना म्हणजे हे पन्नास साठ मीटरपर्यंत तुम्ही भिजून जाणार. कारण पाऊस आता असा अचानक येतो आणि उन्हाळ्यात उन्हाचा त्रास होतो वेगळं, म्हणजे ऊन पाऊस याचा विचार न करता फक्त सुशोभीकरण करण्यात आलं आहे. हा माझा तरी वैयक्तिक मत आहे. तुम्ही पण कमेंटमध्ये लिहून सांगा की तुम्हाला सुशोभीकरण कसं वाटलं ते. कारण माझ्या मते तर पहिलं शेड केली पाहिजे होती, म्हणजे पूर्ण किमान या प्लॅटफॉर्मला पूर्ण आणि त्याला जेवढं जमेल तेवढी, कारण मोठे प्लॅटफॉर्म आहे ते, आणि दोन्ही प्लॅटफॉर्मला पूर्ण केलं तर बेस्टच होतं, कारण तेवढा पैसा बाहेर निश्चित खर्च झाला असणार, म्हणजे तेवढ्या ती शेड झाली असते. म्हणजे या दोन्ही प्लॅटफॉर्मला कव्हर करता आलं असतं आणि त्याच्यानंतर भविष्यात केव्हा तरी सुशोभीकरण झालं असतं तर ओके होतं. म्हणजे अर्धवट ठेवलं, म्हणजे हे जसंच तसं ठेवलं, वरचं वरती कोणी बघितलं लक्ष दिलेलं नाही आहे, फक्त खाली सुशोभीकरण झालेलं आहे. आणि बाकी तर सेमच आहे प्लॅटफॉर्मवरती, वरती काहीच काम केलं नाही, फक्त समोरच म्हणजे खालीच झालं आहे सुशोभीकरण. आता तुम्हाला एक ट्रेन आल्यानंतर दाखवतो काय अवस्था आहे ते. बघा सगळी लोकं इकडे थांबली होती पावसासाठी, आता ते आपापल्या डब्याकडे चालले आहेत. नेमका पाऊस बघूया काय करतो ते, पाऊस येतोय की पाऊस आला तर पुन्हा भिजणार सर्व लोक. आणि जनशताब्दी आले आता. आणि हे बघा सर्व सगळेजण आता प्लॅटफॉर्मवर आलेत, नशीब पाऊस नाही आला. म्हणजे बेसिक गरज पूर्ण झालेली नाही, ते शेड अजून झालेले नाही, फक्त सुशोभीकरण झालंय.
म्हणजे गाववाल्यानो तुम्ही इलास ना तर तुमका सुशोभीकरण बघूक मिळात, पण भिजाचा लागतला पावसात इलास नेमकी तुमची. बघा आता ट्रेन नेमकी इली आणि पाऊस इलो. अरे बघा आता पुन्हा पाऊस आला, म्हणजे ट्रेन नशीब सगळीजण चढली आणि पाऊस आला. सुशोभीकरण झालंय पण शेड झालेले नाहीये. आता आपण जनशताब्दी बघतोय, सुटेल थोडा वेळात. आणि जनशताब्दी आल्यानंतर पूर्ण प्लॅटफॉर्म खाली झाला. मगाशी खूप गर्दी होती, तर आता आपण पुन्हा खालच्या बाजूला जाऊया. म्हणजे पुढच्या काही दिवसात सुशोभीकरण पूर्ण होईल, काम चालू आहे सध्या जोरदार. तर इकडे आता हे पण बनवत आहेत, म्हणजे एक इकडे एक स्टॅच्यू बसवणार आहेत आणि पूर्ण चिरेबंदी सेल्फी पॉईंट बनणार आहे थोडक्यात इकडे चिरेबंदी बांधकाम स्कल्पचर. आणि या ठिकाणी असे चिरे आहेत, सर्व चिऱ्याचं बांधकाम आहे. तर आपण त्या बाजूला जाऊया, तिकडे सुद्धा काय काय काम चालू आहे. आणि या बाजूला हे कणकवली तालुका, देवगड तालुका, मालवण तालुका आणि वेंगुर्ला तालुका यातील महत्त्वाची ठिकाणं त्याचे फोटोग्राफ लावले, जसं भालचंद्र बाबांचा मठ, स्वामी मंदिर कणकवली, सावडाव धबधबा, फोंडा घाट. इकडे देवगड तालुक्यातील देवगड किल्ला, गजबादेवी मंदिर, कुणकेश्वर मंदिर, देवगड बंदर. मालवणमधलं इकडे मालवण किल्ला, राजकोट मालवण, मालवण बंदर आणि देवबाग मालवण. आणि इकडे वेंगुर्ला तालुक्यातील सागर रेस्ट हाऊस वेंगुर्ला, वेंगुर्ला बंदर आणि वेतोबा मंदिर आरवली, गणपती मंदिर रेडी, असं सगळे फोटोग्राफ लावलेले आहेत इकडे या बाजूला. चिऱ्याला मोल्ड केलं जाते, म्हणजे संपूर्ण बांधकाम चिरेबंदी होणार मस्त इकडे आपल्या कोकणातलं चिरा. इकडे पण काही फोटोग्राफ येणार आहेत नंतर, काम चालू आहे इकडे. आणि इकडे बघा या बाजूला गार्डन केलं मस्त एंट्रीला. इकडे जिराफची सिटिंग आहे, म्हणजे इकडे बसू शकतो, म्हणजे जिराफ आहे ते, जिराफचे खुर्ची हे बघा. आणि इकडे सध्या सिंधुदुर्गामध्ये ज्यांनी धुडगूस घातलाय ते गवारेडे, हे बघा.
त्याचं स्कल्पचर आहे. इकडे पण सिटिंग आहे, म्हणजे सर्व सेल्फी पॉईंटच आहे तिकडे. इकडे तुम्ही मस्त मस्त सेल्फी घेऊ शकता प्राण्यांबरोबर. आणि इकडे एक शिंपल्याचं सिटिंग केलं आहे, इकडे गार्डन केलं आहे, तिकडे झेब्राचं बनवलं आहे आणि तिकडे लहान मुलांसाठी प्ले ग्राउंड केलं आहे. काम चालू आहे इकडे अजून. म्हणजे ते बघा तिकडे ट्री म्हणजे झाडाचं काहीतरी बनवतात, ते थोडा दाखवतो. लवकरच पूर्ण होईल, पण आत्ता बऱ्यापैकी पूर्ण झालं आहे. बघा इकडे झेब्राची सिटिंग आहे, इकडे लहान मुलांसाठी गार्डन बनवलं आहे आणि इकडे एंट्री बनते या गार्डनची, झाडं बनते ते बघा. हे काम चालू आहे, झाडाचं एंट्री गेट सिमेंटचं बनणार आहे. अशा प्रकारे एंट्री गेट असेल. आता सध्या त्यांनी कव्हर करून ठेवले काम चालू असल्यामुळे, त्यामुळे समोरून दिसणार नाही म्हणून आतमध्ये येऊन दाखवतो मला. अशा प्रकारे संपूर्ण सुशोभीकरण होते मस्त. इकडे एंट्री गेटचं काम चालू आहे, इकडे पेवर ब्लॉक आणि सगळं व्यवस्थित केलं. म्हणजे इकडे बाहेरचा भाग अप्रतिम बनवलाय. फक्त महत्त्वाचे विषय हे प्लॅटफॉर्मवरती काहीच डेव्हलपमेंट नाही, म्हणजे त्यांनी फक्त सुशोभीकरण केलंय आणि मूलभूत गरजा थोड्याशा सुधारल्या पाहिजे होत्या. म्हणजे जसं प्लॅटफॉर्मवरती शेड किंवा अजून काही गोष्टी ज्या होऊ शकतात, पण उत्तम आहे. बाहेरचं काम चांगलं केलं आहे, म्हणजे मस्त वाटतंय. बाहेरचा लुक खूप सुंदर आहे. तर तुमचा रिप्लाय द्या कशा तुम्हाला वाटलं सुशोभीकरण. तर आता मी चाललोय बाजारात आणि मी आता समोरच्या रोडने जाणार आहे, मी तिकडून आतमध्ये बाजारात जाणार आणि आपण नाक्यावर बाहेर पडू. बघूया कशा प्रकारे बाजार भरले. तर खूप मोठा बाजार असतो कणकवलीला. तर आपण आतल्या रोडने चाललो इकडच्या, तिथून आपण बाजाराच्या आतमध्ये जाणार डायरेक्ट आणि तिकडून नाक्यावरती बाहेर पडणार कणकवलीच्या. मी पण खूप दिवसांनी या रोडने चाललोय. सुशोभीकरण कसं वाटलं ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा, कारण चांगलं बनवलं, म्हणजे बाहेर जे बनव काम चालू आहे ते खूप चांगलं आहे.
आणि आता आपण पटकीदेवी मंदिरामध्ये आलो. पटकीदेवीचं दर्शन घेऊया आणि मग इथून सरळ आपण नाक्यापर्यंत बाजार बघणार आहोत. हे पटकीदेवी मंदिर. आणि हे बघा, इथून सरळ दिसतो ना तो समोर बाजार चालू झाला आहे. इथून सरळ आपण आता नाक्यापर्यंत गाडीने फिरणार, कारण खूप मोठा बाजार आहे. आपण गाडीवरूनच बघूया, कारण तसं चालत गेलो तर जवळपास पंधरा ते वीस मिनिटाचा रस्ता आहे तो आणि खूप मोठा व्हिडिओ होईल. तर आपण गाडीवरून बाजार बघूया. हळूहळू जाणार गाडी. तर आता तुम्हाला कळेल कणकवलीचा बाजार केवढा मोठा आहे तो. हा बघा, मी गाडीवरून मला जायला जवळपास पाच ते दहा मिनिटं लागणार होती. हो, हे सर्व भाजीवाले आहेत तिकडे. इकडे भाजीचं दुकान आहे सगळे.
आणि इकडे सगळे लाईनीत भाजीवाले जातात. आपण ढालकाठी जवळ आलोय. हे बघा सगळे वाट्यावरची भाजी इकडे. पाऊस असल्यामुळे लोक येऊन जाऊन आहेत. पाऊस सध्या आहे, म्हणजे आज पण सकाळी वाटलं होतं ऊन पडलं, पण पुन्हा पाऊस चालू आला. आता मग ढालकाठीवर वाट्यावरती भाजी इकडे. आणि हे बघा आता आलोय ढालकाठीकडे. हे ढालकाठी. आणि आता आपण नाक्यावर चाललोय, ढालकाठीकडून नाक्यावरती. एवढी सारी दुकानं फक्त एक दिवसा बाजारासाठी येतात इकडे आणि एक दिवसात करोडो रुपयाची उलाढाल होते या ठिकाणी, कारण कणकवली तालुक्याचं ठिकाण आहे आणि संपूर्ण कणकवली तालुका आणि आजूबाजूचा परिसर, म्हणजे आजूबाजूच्या तालुक्याचे लोक पण येतात आणि कणकवली तालुक्याचे लोक पण येतात. इकडे भालचंद्र महाराजांचा मठ आहे, तिकडे सुद्धा बाजार आहे. म्हणजे हा बाजार जर शूटिंग करायचं असेल ना तर दीड दोन तास एपिसोड बनेल, जर चालत फिरलो तर. एवढा मोठा बाजार आहे. लोकांची गर्दी पण तेवढीच असते. लोक तेवढ्याच उत्साहाने बाजाराला येतात आणि पूर्ण आठवड्याचा म्हणजे पूर्ण आठवड्याची खरेदी. आणि सध्या शेतीचा सीझन चालू आहे, त्यामुळे शेतीची हे बघा इकडे कांबळेवाले. हो कसे आहेत कांबळे? हो कांबळे कसे आहेत?
अमेरिका बाराशे तेराशे.
बाराशे. ठीक आहे, बाराशे रुपये कांबळे आहेत म्हणतात. कांबळी आता हळूहळू भोग मिळत नाही, प्लॅस्टिकचा जमाना आलाय, कांबळी नाही. आता आपण पुढे जाऊया. तर मी आता तेली इकडे आलोय आणि इकडे जेवढे रोड आहेत ना सगळीकडे व्यापारी बसतात आतमध्ये. तेलियाई रोड, जेवढे जेवढे रोड आहेत ना सगळीकडे व्यापारी असतात वेगवेगळ्या ठिकाणी. असं नाही की बाजार एका ठिकाणी भरतो, म्हणजे कणकवलीचे जेवढे रोड आहेत तिकडे बाजार भरतो. हा तेलियाई रोड आहे, तिकडून जो मेन रोडला गेलाय ना रोड, तिकडे सुद्धा असतो बाजार. आता आपण हळूहळू नाक्याजवळ आलो.
इथले रेग्युलर व्यापारी सुद्धा आज बाहेर दुकान मांडून असतात. बाहेरचे आहेत काही, इथले पण आहेत, म्हणजे लोकल कणकवलीतले. तर आता आपण हळूहळू नाक्याजवळ आलो. तर तुम्हाला समजलं असेल केवढा मोठा बाजार आहे तो. जवळपास दीड दोन किलोमीटरचा रस्ता आहे आणि हा पूर्ण रस्ता प्लस आजूबाजूचे सर्व छोटे छोटे रोड, म्हणजे जे छोटे छोटे गल्ले आहेत तिथे सुद्धा व्यापारी लोक बसतात. आता आपण नाक्यावरती आलो आणि हा पाऊस आहे, म्हणजे तुम्ही जर हिवाळ्याच्या किंवा इतर वेळी उन्हाळ्यात झाला तर बाजार एवढा भरतो की गाडी पण चालवायला मिळत नाही. सध्या पावसाचा सीझन असल्यामुळे थोडीशी गर्दी कमी आहे, कारण लोक येऊन जाऊन असतात पावसामुळे. हे बघा, आत्ता आपण आलोय नाक्यावरती. बघा अशा प्रकारे हा आहे कणकवलीचा बाजार. अजून थोडंसं मी फिरणार इकडे इकडे कुठे कुठे जाणार मी तुम्हाला दाखवतो. मग आता आपण नाक्यावर आलो, म्हणजे तुम्हाला लक्षात आलं असेल मी पटकी देवीकडून चालू केली गाडी, तिकडून मी इथपर्यंत आलो आहे. आणि आपली कणकवली नाका आहे. इकडे कायमच बाजार असतो सात ते सात दिवस. हे बघा, आता आपण नाक्यावरती आलो. इकडे तुम्हाला एनी टाइम काय ना काय चालू असतं इकडे, म्हणजे बाजार असतो, वस्तू सर्व मिळतात इकडे. तर म्हणजे बहुतेक गोष्टी नाक्यावरती आहेत. आणि इकडे अळंबी आहेत नाक्यावरती.
शेतकऱ्यांकडची घेतो.
कोणाकडे? शेतकऱ्यांकडची?
हा,
कोणाकडची ती अळंबी?
अशी काय नाही बाबा, शेतकरी घेऊन येतात ना.
घेऊन येतो विकू ते. हा, आजूबाजूच्या गावात अळंबी इल्ली होती बघा.
वीस रुपये
पुढे पण तिकडे पण अळंबी दिसतात. शंभर रुपये वाटतो.
पैसे द्या.
अशा प्रकारे अळंबी पण इल्ली आहे, भाजी पण असते. तुम्ही नाक्यावर गेला असता काय ना काय रोज बघू भेटणार आहे बघा कणकवली नाका. तर आता आपण जाऊया कणकवली स्टँडकडे पुन्हा. कणकवली स्टँड हे बघा, इकडे सगळे भाजीवाले इकडे, आणि इकडे कायम भाजीवाले असतात. तर बीच केली हल्ली भाजी फळं. आणि मगाशी बोललो ना, सगळ्या रोडला भाजी दुकान असते इकडचे. या गल्लीत नाही गेला तरी तुम्हाला मासेवाले भेटतात इकडे आतमध्ये. म्हणजे ज्या प्रत्येक रोडला इकडे जोरदार गर्दी असते बाजाराची. तर आता आपण स्टँड जवळ चाललो, कणकवली स्टँड. आणि हल्ली स्टँडकडे म्हणजे काहीतरी डेव्हलपमेंट केली, बघूया काय केलं ते.
हे बघा, आपण आता स्टँडकडे आलो आणि स्टँड उतरलो आतमध्ये. हे आहे आपलं कणकवलीचं स्टँड, एस टी स्टँड. आणि आजूबाजूच्या सर्व तालुक्या जिल्ह्यांमध्ये इथून गाड्या जात असतात. हे बघा, इकडे आता पूर्ण कॉन्क्रीट केलंय, कॉन्क्रिटीकरण. पहिल्यांदा खड्डे पडायचे पावसात, तर मस्त बनवलं इकडे स्टँड. तर आता अशा प्रकारे मस्त बनले स्टँड आहे बघा, पूर्ण कॉन्क्रीट बनवले इकडे, त्यामुळे मस्त केलं. कारण खूप साऱ्या गाड्या इकडून रोज जाता येतात, त्यामुळे खड्डे पडायचे इकडे. तर कॉन्क्रीट केल्यामुळे मजबूत एकदम कॉन्क्रीट केले, हे चांगलं झालं मस्त. आणि आतमध्ये डेपो आहे इकडे रिपेरिंगच्या. आणि आपली लाल परी चालली आहे आपापल्या गावाला. तर अशा प्रकारे आहे आपलं कणकवली शहर.